मित्रांनो नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा खांजोरवाडी येथे विजय चव्हाण यांच्या प्लॉटवर आहे. तर तुम्ही बघू शकता आज हा प्लॉट हार्वेस्टिंगला आला आहे. जवळजवळ ह्या प्लॉटला 5.5 महिने होऊन गेलेत. तर आज आपल्यासोबत आहेत विजय चव्हाण साहेब. नमस्कार.
नमस्कार.
बरं, जरा आपल्या प्लॉटविषयी थोडी माहिती सांगा. काय काय केलं, कसं कसं, किती महिने झाले टोटल?
आपल्या 22ला 6 महिने झालेत.
6 महिने पूर्ण झाले.
हा, आधी आपण एक 4 दिवस पेपर काढलेला आहे बागेचा.
बर बरं, काय म्हणजे व्यापारी वगैरे आले ते का?
व्यापारी आलते, आपण काय त्यांना रेट सांगितलं नाही, त्यांनी फिरून गेले आणि आपल्याला 185 रेट सांगितलं आहे त्यांनी, पण आपण काय त्यांना म्हटलं 2 दिवसांनी बघू म्हटलं.
हां हां हां. बरं, आम्ही बघू शकतो जवळजवळ साईज 450, 500, 600 ग्रामपर्यंत हा फळ आहे जवळजवळ.
हा,
कॅमेरा मला दाखवेल, जरा जवळ येऊन फळ दाखवा हे. तर जवळजवळ मी बघू शकतो की अशा प्रकारची फळ आहे ते हातामध्ये सुद्धा बसत नाही. तर हा रिझल्ट कशाचा वाटतोय तुम्हाला? खरं खरं सांगा शेतकऱ्याने.
वेड झोन आणि सायजी आपण वेड झोन खालून सोडलेत आणि सायजीचा स्प्रे घेतलाय 2 वेळा.
हां, ओके. सायजीचा, सायजी आणि न्यूट्रल आपण सोबत दिलं होतं आणि प्लस मला वाटतं वेडझोन खालून दिलं होतं.
हा, आणि हा वेड झोन खालून एक नंबर आहे वेड झोनचा रिझल्ट.
तर वेडझोनचा रिझल्ट कसा वाटतोय? आहे. किती वेळा सोडलो आपण हे 6 महिन्यात?
2 वेळा सोडलेला आहे.
ओके, रिझल्ट कसा वाटतोय?
हां, आपल्याला म्हणजे एक नंबर आहे रिझल्ट.
आहे ना? बरं, बाकी शेतकऱ्यांना वापरायला काय अडचण?
हो हो, काही सुद्धा नाही, बिंदास्त वापरायला पाहिजे वेड झोन.
हां,
वेड झोनमुळं साईज येते भरपूर.
इथे आहे ना?
आपल्याला आत्ताच्या ह्याच्या पोझिशनला जे गावात पेपर काढला आहे त्यात सगळ्यात आपल्या आपल्या मालाला साईज आहे सगळ्यांपेक्षा.
हां हां,
आपण लिक्विडचं एक चिमटसुद्धा सोडली नाही बागत.
सगळ्यापेक्षा जास्त. बर
लिक्विड हा विषय बागत आणलेला नाही.
बर, तरीसुद्धा साईज बऱ्यापैकी घेतले.
साईज आहे आपण.
ओके, साधारण म्हणजे आता काय अपेक्षा आहे तुझी, मी कितीपर्यंत दर यावं?
दर काय आता जी मार्केटला आहे आपल्या अपेक्षा आपला माल चांगला आहे म्हणल्यावर सगळ्यापेक्षा जरा रेट चांगला मिळाला.
हां, हायेस्ट रेट यावं.
हां, हायेस्ट रेट
असं बी खांजरवाडीकडची मालं चांगली असतात म्हणतात, <laughs> त्याच्यामुळे काय अडचण नाही.
<laughs> ते तर आहेच.
आणि मी बघू शकतो की बऱ्यापैकी रिझल्ट तुम्ही आलाय. आणि जर मला अजून एक शेतकऱ्यांना म्हणजे सांगा सगळ्या की आपण जेव्हा पहिल्यांदा फुलराणी वगैरे तुम्हाला दिलं होतं त्याचा रिझल्ट भरपूर प्रमाणात बसला होता.
हो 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 होय, फुल
आपण हा तुमच्याच बागेत मला वाटतं एक मागच्या 4 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ काढला होता, बरोबर का नाही?
काढला होता.
मी शेतकऱ्यांना ते व्हिडिओ पण दाखवेल खाली.
हां हां हां,
तर आता मला एक सांगा, साधारण एक किती टन निघायची अपेक्षा आहे?
आपलं साधारण एक मला वाटतं एक 680 झाड आहेत.
हां,
आपल्या अपेक्षा एक 13-14 टन निघल.
13.
मालाच्या अपेक्षानंतर वाटतंय बाबांनो एक 14 टन निघल.
कॅमेरामॅनला सांगेल की फळं एकदा दाखवा शेतकऱ्यासनी की फळाची साईज आणि कलर कशा प्रकारे आला आहे आणि जे वजन आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. काय काय फळं जवळजवळ हातात बसत नाहीत, मी सांगेल आणि दाखवेल पण की हे बघा फळाची साईज, एक नंबर साईज आणि कलर आला आहे.
किती काय.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे बघा, हे डाळिंब अशा प्रकारचं कधी बघितलं नव्हतं. तर एवढ्या प्रकारे अशी साईज घेतली तर वेटझोनचा 100% रिझल्ट आहे. वेटझोन जरूर वापरा, 100% रिझल्ट बसणारच आहे सगळ्यांना. वेटझोन एक नंबर काम करते. धन्यवाद.